सभापती महोदय, बेसिक मान्य मिलिंद नार्वेकरांचा हा जो प्रश्न आहे, तुम्ही 50% आरक्षण ठेवा नका ठेवू, आणि आता मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारचा उल्लेख केला, त्या सरकारमध्ये मला वाटतं शंभूराजे मंत्री होते. आणि मुद्दा असा आहे की आता ठिकठिकाणी अशा पद्धतीनं नवीन स्कीम होत असताना मराठी माणसांना घरं नाकारली जातात. कारण शेवटी ह्या स्कीम असतात महानगरपालिकेकडून परवानगी घेऊन, याच्यात जो कोणीही व्यक्ती ही खरेदी करू शकतो. असं असताना मराठी म्हणून त्याला अशा पद्धतीनं फ्लॅट्स सदनिका दिल्या जात नाही, हा बेसिक मुद्दा तो आहे. आणि जर अशा पद्धतीनं मराठी म्हणून कोणाला सदनिका नाकारल्यास त्या बिल्डरवर, त्या विकासकावर आपण काही कारवाई करणार का?